मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटतं का तुमचे हातपाय हे खूप जास्त दुखायला लागतायत, अंगात वेगवेगळ्या जागी तुम्हाला दुखायला लागते, तुम्ही एखादी गोष्ट करायला जाताय त्यामध्ये तुम्हाला अचानकपणे खूप जास्त थकवा महसूस व्हायला सुरुवात होते, खांदे हे पूर्णपणे कडक व्हायला सुरुवात होते, तुम्ही जी गोष्ट करायला जाताय त्यात तुमचा प्रोत्साहन पहिलेसारखा राहिलेला नाही, तुमची ताकद आता पहिलेसारखी पुरत नाही आहे, हातपाय सतत दुखायला सुरुवात होते. तर मित्रांनो, हे साधे लक्षण नाही, या लक्षणाला अजिबात दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, असे लक्षण जर वारंवार तुम्हाला दिसत असेल तर यांना अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे आपल्या शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असतं. कारण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी आपल्याला कोणत्याच प्रकारचं एखादं महागाचं औषध घ्यायची गरज नाही, कोणत्या प्रकारची एखादी आपल्याला टॉनिक गोळ्या वगैरे घ्यायचं नाही, विदेशी औषध तर अजिबात घ्यायचं नाही. यासाठी मी जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला अत्यंत परवडणार आहे, तुम्हाला खूप जास्त खर्च करण्याची सुद्धा गरज नाही. मित्रांनो, आपल्या घरात सतत असणाऱ्या आणि एकदम अतिशय खूप जास्त कमी किमतीत येणाऱ्या या दोन वस्तू आहेत. याला रोज जर योग्य वेळी योग्य प्रकारे घेतलं तर तुमचं शरीर अगदी ताजंतवानं पहिलेसारखं होऊन जाईल. तुमचं वय हे पन्नास वर्षाच्या वर जरी गेलं असेल तरी तुम्हाला पंचवीस ते सव्वीस वयाचा जे ताकद आहे ते वापस येईल. मित्रांनो बघा, अगदी आपल्या घरात सहज या गोष्टी मिळतात. याला फक्त योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी खायचं आहे. बस एवढंच केल्यानंतर आपलं शरीर हे एकदम ताजंतवानं आणि अफलातून होईल. सर्व काही आपलं जे आहे ते चांगलं होईल. आपले हातपाय दुखतायत, अंगात गळाटल्यासारखं वाटतंय किंवा सांधेदुखी होते, कुठल्याही प्रकारची दुखी असो अंगात, जेही आपल्याला त्रास आहे, आपलं वय वाढल्यामुळे होत असो किंवा इतर कोणत्या कारणामुळे होत असो, शरीरातील सर्व थकवा या दोन वस्तूंनी निघून जाईल. मित्रांनो, या दोन वस्तू दिसायला अगदी साध्या आहेत, पण बघा तुमचं वय तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर कितीही असू द्या, एकदा या दोन वस्तूंना जर तुम्ही घेतलं तर तुमची तीच ताकद पुन्हा येईल जे आधी होती. बघा मित्रांनो, या वस्तू एवढ्या स्वस्त आहेत आणि एवढ्या सहज आपल्याला उपलब्ध होणाऱ्या आहेत, पण आपल्याला याबद्दल हे माहिती नाही. या वस्तूने आपले प्रत्येक शरीरातील दुखणं दूर होऊ शकतं, आपले जे काही ताजंतवाने शरीर आहे ते पुन्हा आपल्याला वापस मिळू शकतं. वय कितीही का असेना, तुमचं वय पन्नास वर्षाच्या वय जरी गेलं असेल तरीही तुम्ही एकदा या गोष्टी करून बघा. मित्रांनो, या दोन गोष्टी तुमच्या शरीरातील रक्त शुद्ध करतात, तुमचं पचनक्रिया हे पूर्णपणे सुधारतात, शरीरात शक्ती जोडण्याचं काम हे दोन गोष्टी करतात. तुमच्या शरीराला एखादी गोष्ट खाल्लेली लागत नसेल तर या गोष्टीमुळे ते सुद्धा तुमचं पूर्णपणे चांगलं होईल. मित्रांनो, या दोन गोष्टीला जर तुम्ही योग्य वेळी आणि योग्य प्रकारे घेतलं तर तुमचं जे कमकुवत झालेलं शरीर आहे ते पुन्हा बलवान होईल. तुमच्या शरीरात जी तुमची कधी काळी पंचवीस सव्वीस वय असताना जी ताकद होते ती आता पुन्हा वापस येईल. हो मित्रांनो, आणि हे काही फार महागाचं नाही आणि तुम्हाला यासाठी कुठला जास्त खर्च तर अजिबात लागणार नाही आणि हे बाहेरचं कुठलं औषधसुद्धा नाही किंवा कसल्याच प्रकारचं केमिकल नाही. तुमच्या घरात उपलब्ध असणारी ही गोष्ट आहे, फक्त तुम्हाला घ्यायची आहे. मित्रांनो, या दोन गोष्टी एवढ्या शक्तिशाली आणि प्रभावी आहेत की याला जेव्हा तुम्ही वापराल जेव्हा याला तुम्ही खाल तेव्हा फक्त जे आहे तेच रोग बरे नाही करत, तर जे शरीरात काही जुनं दुखणं असेल, जे लपून बसलेलं असेल किंवा कदाचित तुम्हाला ते जाणवत नसेल, ते सुद्धा ते बरं करत असतं. मित्रांनो, यामधील जी पहिली गोष्ट आहे ती अत्यंत अगदी खूप स्वस्त आहे. म्हणजे तुम्हाला शंभर रुपयाच्या आत एक किलोचं तिचा पूर्ण पॅकेज मिळेल बाजारात. आणि ही गोष्ट अशी आहे जी की आपल्याला रोज आपल्या घरात लागतेच आणि बऱ्याचदा आपण याला वेगवेगळ्या पदार्थ बनवताना याचा बुका करून किंवा तसंच याला टाकून खात असतो. मित्रांनो, ही गोष्ट आपल्या खाद्यपदार्थातलीच आहे, याला आपण बऱ्याचदा खाल्लेलं सुद्धा आहे. एवढंच नाही तर बरेच लोक याला आत्तासुद्धा खात असतील. बघा मित्रांनो, ही गोष्ट अगदी साधी आहे, स्वयंपाकात रोज वापरली जाणारी गोष्ट आहे, बाजारात अगदी स्वस्त मिळते. फक्त ते आपल्याला कधी वाटणार सुद्धा नाही की काजू बदामापेक्षा हे एवढी छोटी आणि स्वस्त गोष्ट आप म्हणजे आपल्याला एवढा फायदा देऊ शकते. कदाचित तुम्हाला ऐकून थोडं वेगळं वाटेल, पण मित्रांनो, आपल्या घरात जो शेंगदाणा असतो तो शेंगदाण्यात एवढं प्रोटीन असतं आणि ते शेंगदाण्यात जे काही फायबर वगैरे असतात ते आपलं बरंच दुखणं दूर करू शकतात. हो मित्रांनो, पण यासाठी काही पद्धत आहे, ते बघा मी तुम्हाला सांगतो. पहिले जे शेंगदाणा तुम्ही घ्यायचा आहे ते असा कुठलाही शेंगदाणा बाजारातून विकत आणायचा नाही. आपल्याला गावरानी आणि अगदी छोटा आकाराचा जो शेंगदाणा असतो तसा शेंगदाणा घ्यायचा आहे. मित्रांनो, जर तुमच्या पायात बार बार असा आवाज येत असेल तुटण्याचा किंवा हातपाय हाडे जर कमजोर झाले असतील ना, तर त्यातील जे कॅल्शियमची कमी आहे असे लक्षण आपल्याला जाणवते. आणि शेंगदाणा हे कॅल्शियमचा नॅचरल स्रोत आहे, याच्यात नॅचरली खूप सारं कॅल्शियम असतं आणि जर हे आपण खाल्लं तर ते आपल्या शरीरातलं कॅल्शियम पूर्णपणे भरून काढतं. एवढंच नाही मित्रांनो, त्या शेंगदाण्यामध्ये नॅचरल कॅल्शियम सोबत मॅग्नेशियमसुद्धा असतं. बघा, मॅग्नेशियम आपल्या शरीरात जे कॅल्शियम आहे ते पूर्णपणे शोषून जाण्यासाठी अतिशय फायद्याचे आणि मदतगार असते. मित्रांनो, मॅग्नेशियमसाठी तुम्हाला वेगळे सप्लिमेंट किंवा औषध टॉनिक घ्यायची अजिबात गरज नाही. मॅग्नेशियम आपल्या हाडांसोबत नसासाठी आणि आपल्या पूर्ण इंद्रियांसाठी सुद्धा खूप चांगलं मानलं जाते आणि ते चांगलं असते. जर मित्रांनो तुमचे हात हे थरथर करत असतील, हातपाय खूप जास्त एखादं वजन उचलताना थरथर करत असतील तर समजून घ्या तुमच्या हाडामध्ये कॅल्शियमची अतिशय कमी पडली आहे आणि ते कॅल्शियम भरून काढण्यासाठी आपण शेंगदाणे खाऊ शकतो. अगदी घरात मिळणारं आणि अत्यंत स्वस्त हे शेंगदाणे आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतात. जर का तुमचे हात थरथर करत असतील, तुम्हाला चालताना काही झटके जाणवत असतील, अगदी अंगात काहीतरी होत आहे असं वाटत असतील तर हे शेंगदाणे तुमचे न्यूरॉन्स कमी असल्याचे लक्षण सांगतात आणि ते शेंगदाणे त्या न्यूरॉन्सला पूर्णपणे चांगलं करू शकतात. मित्रांनो बघा, जर तुमचे अचानक केस गळायला लागले आहे, बराबर दिसायला येत नाही, नजर कमजोर झाली आहे तर हे सगळं आपल्या शरीरातील खनिजांच्या कमीचे लक्षण मानले जाते आणि हे कमी आपल्याला दूर करता येते. शेंगदाण्यामध्ये vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन ई हे खूप चांगल्या प्रमाणात भरपूर असते.
मित्रांनो, व्हिटॅमिन ए हे व्हिटॅमिन ई हे आपल्या शरीरातील जे आपल्या गालावरतील जे सुरकुत्या असो, पिंपल्स असो किंवा जे काही असे जे टॅनिंग म्हणतो आपण ते असो, हे दूर करतात. व्हिटॅमिन सीचे भरपूर फायदेसुद्धा असतात आणि हे आपल्या शरीराला एकदम मजबूत ठेवते. आपला जो चेहरा आहे किंवा अंगावरची जे त्वचा आहे ते पूर्णपणे टाईट राहते, सुरकुत्या त्यावर पडत नाहीत. त्याचबरोबर शेंगदाण्यामध्ये झिंक, फायबर, पोटॅशियम असे healthy फॅट भरपूर असतात, त्यामुळे हे खूप चांगले आहे. आता मित्रांनो, तुम्हाला हे तर माहिती झाले की तुम्हाला शेंगदाणे खायचे आहे, पण ते कशा पद्धतीने वापरायचे, त्याचा उपयोग कसा करायचा, म्हणजे शेंगदाणे कशा पद्धतीने खायचे, त्यासोबत दुसरी अशी कोणती गोष्ट आहे जे खाल्ल्याने याचा प्रभाव अजूनसुद्धा वाढेल, ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला शेंगदाण्यासोबत दुसरी जी वस्तू खायची आहे ती म्हणजे मनुका. होय, तीच मनुका जिला आपण वाळलेले अंगूर म्हणून खात असतो. मित्रांनो, आपल्या बाजारात वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मनुका आपल्याला मिळतात. त्यामधील कोणतीही का असेना, पिवळ्या कलरची असो, गडद कलरची असो किंवा काळ्या कलरची असो, फक्त साधी असो किंवा भारीची असो, फक्त आपल्याला मनुका बघायची आहे. पण ह्या मनुकाचे आधी आपण फायदे जाणून घेऊया की हे खाल्ल्याने आपल्याला काय काय फायदे होतात, आपल्या शरीराला याचा काय काय फायदा होतो. मित्रांनो, जर तुम्हाला झोप बरोबर लागत नसेल, मनात खूप जास्त आलतू फालतू विचार सतत येत असतील, मानसिक ताण वाढला असेल तर अशा वेळेला आपल्याला मनुका हे खूप जास्त कामी येतात, कारण याच्यात पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हे आपल्याला खूप जास्त कामी येत असतात. मित्रांनो, एवढंच नाही तर हे आपल्या हृदयासाठी सुद्धा खूप जास्त फायदेशीर असतं. जर का तुम्ही दररोज एका ठराविक वेळेला हे मनुका खाल्ल्या तर तुमच्या हृदयाची जी health आहे ती पूर्णपणे चांगली राहील. मित्रांनो, मनुका खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे आपले केस घनदाट आणि दाट बनतात, सोबत केसात एक वेगळी चमक येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हृदयविकारापासून दूर राहू शकतो. आपल्याला जो हृदयविकार येण्याची शक्यता आहे ते मनुका खाल्ल्याने अत्यंत कमी होते. सोबत मित्रांनो, याचे अजूनसुद्धा फायदे आहेत, यामुळे आपल्याला भरपूर फायदा होतो. मित्रांनो बघा, आता तुम्हाला शेंगदाण्याचे आणि मनुक्याचे फायदे तर माहीत झाले, पण योग्य वेळी आणि कशा पद्धतीने याला खायचं आहे, याचे सेवन कशा प्रकारे करायचे आहे हे तुम्हाला अजूनही माहिती नाही आणि हाच मेन मुद्दा आहे. इथून हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. मित्रांनो बघा, सर्वात महत्त्वाचं आपल्याला शेंगदाणे किती घ्यायचे. शेंगदाणे हे आपण लहान असो, वयोवृद्ध असो किंवा जवान एखादा व्यक्ती असो, आपल्या जेवढ्या मुठीत शेंगदाणे मावतात तेवढे आपल्याला घ्यायचे आहेत. लहान असाल तर तुमच्या मुठीत जेवढे शेंगदाणे मावतात तेवढे शेंगदाणे घ्यायचे आणि एका प्लेटीत किंवा वाटीत ते काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मनुका किती घ्यायचा आहे.
मित्रांनो, यानंतर महत्त्वाचा प्रश्न, आपल्याला मनुका ह्या किती घ्यायच्या आहेत? बघा, मनुका आपल्याला दहा ते पंधरा घ्यायचे आहेत. तुम्ही लहान असाल, वयोवृद्ध असाल, कसेही असाल, तुम्ही दहा ते पंधरा मनुका घ्यायचा आहे आणि यांना भिजवायचं कसं ते बघा. मेन प्रश्न हा आहे. सर्वात पहिले आपल्याला तो रात्री वेगवेगळ्या पाण्यात टाकून ठेवायचे आहेत किंवा एका पाण्यात की एका भांड्यात ते टाकून ठेवू शकता. त्यानंतर सकाळी जेव्हा उठाल तेव्हा तुम्ही ते प्रत्येक चांगलं खाऊ शकता. आता आपल्या पद्धतीने ते खाऊ शकता, प्रत्येकाची पसंत वेगवेगळी असते. तुम्हाला जर ते कच्चं खायला आवडत नसेल तर तुम्ही सॅलडमध्ये टाकून खाऊ शकता. तुम्हाला तसंही आवडत नसेल तर त्या दोघांनाही तुम्ही मिक्सरमध्ये मिक्स करून त्याचा ज्यूस करून पिऊ शकता. मित्रांनो, याने आपल्या शरीरात जे खनिजांची, कॅल्शियमची, व्हिटॅमिन्सची कमी आहे ते भरून निघते. सोबत याचा फायदा आपल्या शरीराला भरपूर होतो, त्यामुळे आपली पचनसंस्था सुधारते आणि आपल्या बऱ्याच ज्या ॲसिडिटीसारख्या जे कब्जसारख्या प्रॉब्लेम आहेत ते याने दूर राहतात, आपले हाडे मजबूत होतात आणि याने आपल्याला भरपूर फायदा होतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.